दर्शको नमस्कार, राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. सध्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आलेलो आहोत सोलापुरातील होळ मैदान परिसरात, जिथं दुधाचं निलाव होतं त्या ठिकाणी. आज या ठिकाणी बहुतेक शेतकरी दूध विकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशी आपण थोडक्यात चर्चा करून घेऊयात, काय दुधाचा भाव आहे आणि काय सध्याची परिस्थिती आहे. उत्तर सोलापूरचे विद्यमान आमदार देशमुख साहेब आहेत, पण त्यांच्या वेळेस त्यांनी जेव्हा आमदार होते तेव्हा विकास झालाय का?
त्यांनी विकास केला आहे देशमुख मालकाने.
हा
फक्त उत्तरमध्ये दोन गाव आहेत देशमुख मालकाला, एक खेड एक कोंडी, त्यांचा येत नाही.
हा.
तिकडं बाकीचा भाग आहे मोहोळला जोडलेला आहे.
आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोण आमदार म्हणून तुम्हाला पाहायला आवडेल उत्तरमध्ये?
उत्तरमध्ये सेनेचाच होणार, सेनेचा.
हा, शिवसेनेचा होणार.
लाडकी बहीण.
लाडकी बहीण योजना ही सरकारनं काढली, चांगली आहे का? काय वाटतंय तुम्हाला?
आता ही लालच दाखवाल ते मतदाराला, चालत नाही. 3 महिन्यात संपले.
फक्त हे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानेच काढलेलं आहे. नाही, फक्त बोला.
लाडकी बहीण योजना कशी वाटते आपल्याला?
आम्ही काय काढलेच नाही, आम्ही घेतलीच नाही, तिला बघितलं नाही.
तुम्ही कुठे राहिला?
आम्ही केगाव.
केगाव. विकास झालाय का तुमच्या भागात?
विकास झाला की आमच्या भागात.
कोण आहेत तिथले विद्यमान आमदार?
आमदार तुमचं काय हे काय नाव आहे? मालक देशमुख मालक.
देशमुख मालकांनी विकास केलाय का? आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देशमुख मालकच पुन्हा आमदार झाले तर विकास आणखी विकास होईल का? काय वाटतंय?
होईल होईल होईल
जर उमेदवार जर का वेगळा दिला तर
होईल. भाजपचा एक उमेदवार जर दिला तर होईल.
काय आपलं नाव?
अमर गवळी.
कुठं आला तुम्ही?
मी मगरवाडी.
मजरेवाडी, शहर मध्य का उत्तर? दक्षिण.
दक्षिण.
दक्षिण. दक्षिणचे विद्यमान आमदारांनी काम केलंय का?
बाप्पू मला केले.
विकास झालाय का तुमच्या भागात?
झाला विकास.
लाडकी बहीण योजना ही सरकारने फक्त विधानसभा निवडणुकीसाठी दाखवलेलं गाजर आहे म्हणून काय चर्चा आहे, काय तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मला वाटत नाही.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाला आमदार म्हणून पाहायला आवडेल?
तुमच्या इकडे दक्षिणमध्ये बाप्पू मालकाला.
हा, दक्षिण बापू मालक. का बरं?
कारण की सगळं गोरगरिबाला मदत करताय त्यांनी.
विकास केलाय, पण विरोधकांकडून चर्चा होते की बापूंनी त्या मतदारसंघात कधीच फिरले नाहीत आणि कोणाला दिसले नाहीत म्हणून.
हा, केलं. असं म्हणणारे लय जण म्हणतात, पण केलं बाप्पू आमच्याकडे काम.
नवीन somnath vaidya देखील भाजपकडे उमेदवारी मागतायत, तुम्हाला काय वाटतंय?
नको, आम्हाला बापूच पाहिजे.
बापूच पाहिजे.
बापूच पाहिजे.
सोमेश वैद्य यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे काल उमेदवारीचा अर्ज दिलाय आणि त्यांच्याकडे दक्षिणमधले 5 नगरसेवक आणि एका उपमहापौरांनी देखील त्यांना पाठिंबा दिलाय.
पाठिंबा.
तुम्हाला काय वाटतं?
दिले असतील, पण आम्हाला बापूच पाहिजे.
बापू. आपल्या भागात विकास झालाय का?
कुठल्या गोष्टीने म्हणताय?
सर्वसामान्य नागरिकांच्या मना म्हणजे तुमच्या सर्व सोयी सुविधा आहेत त्या ठिकाणी विकास झालाय का? रस्ते असतील, लाईट असतील, दिवाबत्ती असतील.
नाही नाही
तिथले आमदार सुभाष देशमुख आहेत, देशमुखांनी काही विकास केला नाही का?
नाही, रोडचं कामं झालं.
रोडची कामं झाली नाहीत. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार कोण म्हणून पाहायला आवडेल?
कसं आहे, आम्ही दक्षिण सोलापूरमध्ये येतो म्हणून इथले जितके हे आपलं दक्षिण सोलापूरचं जे भाग आहे एवढं मोठं आहे की कुठला बी आमदार असू द्या, त्यामध्ये कव्हरच होतं.
आता
झालं नाही, एक पण काम झालं नाही.
आता तुम्ही दूध शेतकरी आहात, शेतकऱ्यांचे वीज सरकारने वीज बिल माफ केलंय, तुम्हाला त्याचा फायदा मिळालाय का?
वीज बिल माफ केलंय केलंय केलेलं आहे, तरी पण आहे. हा, मिळालं ना.
मिळाला. शेतकऱ्यांच्या वतीनं काही शेतकऱ्यांच्या योजना आल्यात, विकास झालाय?
अमर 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 इथून म्हणलंय झालंय.
प्रणिती शिंदे तुमच्या उत्तरमध्ये तुमचे आमदार
हो, आहे ना, ह्याने बोलतोय.
एक 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
उत्तरमध्ये मालक आमदार होते vijaykumar deshmukh आमदार होते, त्यांनी विकास केलाय असं वाटतंय का?
तर काय कधी दिसले नाही ते.
तुम्हाला कधी दिसले नाही तुमची भेट वगैरे?
नाही नाही, दुधा धंद्यावर असल्यामुळं आम्ही जास्त लक्ष दिलं नाही.
शेतकऱ्यांना सरकारच्या वतीने काढलेल्या योजनांचा लाभ तुम्हाला मिळालाय का कधी?
हा, शेतकऱ्याला मिळाले की मोदीचं मिळाले.
मोदीचा मिळालाय. आता सरकारनं लाईट बिल माफ केलं शेतकऱ्यांचं, तुम्हाला त्याचा लाभ वगैरे काय मिळाला?
आता तर चालू केली ती काय तर एक 2-3 महिने झाले वाटतं.
हां.
अजून काय ते माफ केलं म्हणून समजलं मला ते. एवढं काही सांगितलं.
शहर मध्य का दक्षिण?
दक्षिण.
दक्षिण जास्त. दक्षिणचे आमदार कोण आहेत?
आता सुभाष देशमुख.
बापूंनी विकास केलाय का?
अजिबात नाही.
अजिबात नाही.
हा, काहीच नाही.
बापू सध्या दक्षिणमध्ये विकास केलेत म्हणून सांगण्यात येते, सगळीकडे चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
जर विकास केला असता त्यांनी तर आज त्याला तिकिटाच बारी झाली नसते.
हां,
आता त्याला तिकीटच देणार नाही ह्यावेळेस भाजप.
तिकीट देणार
हा, तिकीटच कट होईल त्याचं.
का बर?
काय विकासच नाही त्याचा. सगळीकडे सकाळी सर्वे करायला आले ते घरापाशी मॅडम, त्यांना सर्व तसंच सांगितलं.
तुमच्या भागात हां काय नेमकं का आता मग दक्षिणमध्ये तुम्हाला नवीन आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
अमर पाटील.
अमर पाटील शिवसेनेचे.
हा, युवा.
somnath vaidya देखील सध्या चर्चेत आहेत दक्षिणमधून, तुम्हाला काय वाटतंय?
त्याचे कसं आहे, ताकद एवढी नाही, आज जरा बाहेरचा उमेदवार आहे सध्या.
हां,
मोप राहता इथं जितेनगरला, पर तेवढी चर्चा नाही.
मग तुम्हाला आमदार म्हणून कोणाला आवडेल?
अमर पाटील.
काय त्यांचं काम?
काम भरपूर काम आहे शिवसेनेमधून
त्यांनी विकास केलाय का दक्षिणमध्ये?
केलंय की ते जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांच्या त्यांच्या ज्या गावात विकास भरपूर आहे त्यांचा.
हां, लाडकी बहीण योजना सरकारने काढली, तुम्हाला काय वाटतंय त्याचा काय विकास वगैरे, काय लोकांना पैसे वगैरे मिळाले?
मिळेल तसं लोकांना पैसे, त्याचा जरा फरक झालेला आहे, पडेल त्याचा जरा.
फरक. लाडकी बहीण योजना ही काढलीत सरकारनं, पण त्यावर विरोधकांकडून ते विधानसभेसाठी दाखवलेलं गाजर आहे म्हणून चर्चा आहे, तुम्हाला काय वाटतंय?
सध्या कसं आहे माहिती आहे का, पैसे तर पडालेत, त्यामुळं जिथं पैसे आहेत म्हणतं सगळं तेच चालतंय राजकारण. त्यामुळे सध्या तर त्यांच्या बाजून आहे थोडे लाडक्या बहिणीची योजना.
तुमचा काय व्यवसाय?
व्यवसाय दूध व्यवसाय, शेती आहे की
शेती?
सरकारने शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं म्हणून सगळीकडे चर्चा आहे. तुमची माफ झाले का?
हा, झाले.
माफ झाले. प्रणिती शिंदे होते.
आता प्रणिती शिंदे आहे तिकडे.
हां, दर्शको, तुम्ही पाहिलात, आज आपण सोलापूर राजनीती न्यूज चॅनलच्या वतीनं राजनीतीची वारी मतदाराच्या दारी या विशेष कार्यक्रमातून लोकांच्या मनामध्ये जे कोणी आमदार आहे ते पाहण्यासाठी आपण होम मैदानावर एक ग्राउंड रिपोर्ट केला होता. त्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून नागरिकांचा जो प्रतिसाद आहे तो आपल्याला मिळालेला आहे. पाहूयात अशाच एका, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नव्या राजनीतीची वारी मतदाराच्या दारी अशाच एका विशेष कार्यक्रमात. धन्यवाद.